आता तुम्ही मतदान होते जेव्हा मतदान करण्यासाठी जाता त्यावेळेस हे मशीन तुम्ही नक्कीच पाहिलं असेल तर मी पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि इथे जे इलेक्शन कमिशन आहे त्यांनी ना इथे एक मशीन डेमो म्हणून लावलेले आता इथून पुढे ज्या पण निवडणूक होतील त्या ठिकाणी हे एक मशीन असणारच आहे जिथे आपण उमेदवाराचं नाव असतं त्यानंतर इथे चिन्ह असतं आणि त्याच्यापुढे आपल्याला बटन म्हणजे त्याला मतदान करायचं असतं त्यानंतर हे नवीन जे मशीन आहे ते ऍड झालेले आहेत तर संजीव सर आहेत तर ते आपल्याला आता हे नवीन मशीन काय याच्याबद्दल सांगतील हा ऍक्च्युअल आपण वोटिंग मशीन हा डेमो आहे जेव्हा तुम्ही वोटिंगला जाणार आहे त्यावेळेस त्या बुथ मध्ये ह्या दोन मशीन असतात त्याला म्हणतात आपण बॅलेट युनिट त्याला म्हणतो आपण व्हि पॉईंट युनिट त्या मशीन मध्ये काय होतं आपण ज्या पक्षाला किंवा ज्या चिन्हाला आपण मतदान केलेलं आहे त्याचं त्या ठिकाणी एक स्क्रीप्ट तयार होते ऍक्च्युअल आहे प्रिंटर कम एक बॉक्स आहे मतदार जे आहेत त्यांना आपण मत बरोबर झाले का त्याच पक्षाचं किंवा त्याच चिन्हाला झाले काय हे त्या मशीन मुळे होतं होत समजा मी हे सात नंबरला जे जी जी आहे आणि त्यांचं हे चिन्ह आहे समजा इथं जर प्रेस केलं ओके तर अशा पद्धतीनं स्क्रिप्ट तयार होणार ओके स्क्रिप्ट तुम्हाला सात सेकंड थांबणार बघण्यासाठी बरोबर सात सेकंद झाले स्क्रिप्ट कट होते आणि खाली एक बॉक्स आहे बॅट बॉक्समध्ये एक बॉक्स आहे त्या बॉक्स जमा होते जेणेकरून ह्या ह्या आपण काउंटिंगच्या वेळेस ह्यातल्या स्लिप आणि ह्या मशीन मधल्या बोर्ड्स आपल्याला टॅली करतात टॅली करतात सो हे नवीन मशीन आलेले सो नेक्स्ट आता जे आपण निवडणूक होतील त्या ठिकाणी तुम्हाला हे नवीन मशीन नक्कीच पाहायला भेटेल सो ही काय नवीन माहिती होती धन्यवाद सर